Hi, good morning. Good morning नाही आहे, बारा वाजलेत, गुड आफ्टरनून झालेले आहेत. आणि Meena Kale यांच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मीनाज फॅमिली म्हणजे चॅनलचं नाव आहे आणि आता फॅमिली काढून काळे आडनाव लावलेलं आहे, त्यामुळे आता मला पण जरा बोलताना आधी लवकर आठवत नाही आहे. तर Meena Kale यांच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि कुकर लावला आहे आता दुपारचं बारा. नाश्त्याची डब्याची जी भांडी झालेली ती भांडी घासून टाकली, ती धुवायची आहेत आताशी, घासून ठेवलीत फक्त. रात्रीची भांडी लावून झाली. असं आत्ताचं दुपारचं काम चालू आहे. आणि बाहेर तर आज पावसाचं वातावरण आहे. आणि कुकरमध्ये लावलेलं आहे मसूर आणि भात तांदूळ, इंद्रायणी तांदूळ आहे तो कुकरमध्ये आता शिट्टी काढून घ्यायची आहे. इकडे आ अळू वडी काल केलेली, ती एक डबा भाजून ती खाऊन झालेली आहे. आता ही दुसरी आता तव्यात फ्राय करायची आहे, शॅलो फ्राय करायची आहे, म्हणजे दुपारच्या जेवणाला हे होते. आणि सकाळची फ्लावरची भाजी. असं आता दुपारचं काम चालू आहे माझं. तर आता ही सकाळची एक वेळची भांडी ही नाश्त्याची, आता जेवल्यावर अजून परत दुसरी, असं फक्त भांडी. आणि कपड्यांचं तर आता बघितलं तुम्ही, बाहेर कपडे सुकायला टाकले सगळे, सुकायला म्हणजे वाऱ्यावर लावलेले आहेत, ऊन काय नाही पडलेलं. तर असं काम चालू आहे माझं आता. सकाळची भांडी धुतली, ओटा स्वच्छ करून घेतला सगळा. आणि आता कांदा चिरून ठेवला, म्हणजे बारीक करायचा आहे, अजून चिरायचा आहे. मसूर अक्का मसूर करायचा आहे. इकडे पातेलं ठेवलं आहे गॅसवर, तिथे अजून कुकरची शिट्टी व्हायची आहे. आणि कपडे, ही भांडी बघा इथे थोडी सुकायला ठेवली, खिडकी चांगली सुकतात इथे. आणि बाहेर तर पावसाचं वातावरण दिसतंय सगळं, आज काय ऊन नाही पडलेलं आणि पाऊस पण येत नाही, फक्त आबाळ येते असं, आणि बारीक आलं तर झिरमाट असं म्हणावं तसं अजून काय पावसाळा चालू झालेला नाही आहे. तर ही माझी भांडी सुकवायची जागा पावसाळ्यातली. जास्त भांडी असली की जाळीत ठेवते आणि ताटं आणि ग्लास इथे सुकतात असे चांगले, हवा लागते त्याला. कुकरची शिट्टी होते तोपर्यंत मी वड्या कट करून घेते. अळूची पानं भरपूर झालेली, मग म्हटलं अळू वडी करूया. आणि अळू वडी केली, एक वेळ केली की दोन वेळा होते खायला. एक डबा काल खाऊन झालेला आणि हा तसा शिजत ठेवलेला, शिजवून ठेवलेला. तीन शिट्ट्या झालेत कुकरच्या. आता तवा पण ठेवला आहे, तोपर्यंत ह्या वड्या मी कापून घेते आताशी. आणि तवा गरम करायला ठेवला आहे साईडला. ह्याच्यात मग बारीक अशा मंद गॅसवर कापून घ्या, हे भाजून घ्यायच्या, शॅलो फ्राय करायच्या.
बघा एवढ्या अशा वड्या झालेत. ते आता फक्त शॅलो फ्राय करून घ्यायच्या आता चांगल्या. तवा ठेवला आहे, मग तेल सोडलं आहे मी, तेल पण गरम झालं आहे. आणि आता फक्त एक एक वडी असा सोडून घेते त्याच्यात. आणि अगदी मंद गॅसवर आधी चांगले अशा खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे चांगले लागतात. मी तीळ वगैरे काय टाकलेलं नाही याच्यात, कारण ते जळून निघतं आहे. लास्टला फक्त दोन्ही बाजूने भाजून झाल्यावर तीळ थोडेसे टाकायचे हवे असल्यास, नाहीतर काय गरज नाही. कोकणात तर खूप गरमी आहे, उष्णता जास्त असते हवेत, त्यामुळे मी शक्यतो तिळाचा वापर कमी करते, कारण वातावरणातच उष्णता आहे कोकणातल्या आणि तीळ उष्ण आहे, म्हणून मग जरासा वापर कमी करते मी. हे बघा सगळ्या वड्या मी आता या अशा पसरून ठेवलेत. दहा मिनटं त्या गॅसकडे काय बघायचं नाही, गॅस फक्त बारीक करून ठेवायचा. आपोआप सगळ्या सग छानशा अशा भाजून निघतात. आणि मग दुसऱ्या बाजूने एक एक अशाच उलटून घ्यायचे. आणि तेल पण अगदी कमी सोडले मी, जास्त तेलात आपल्याला तळून नाही काढायच्या, फक्त शॅलो फ्राय अशा करायच्या. खाली लागणार नाही एवढंसं तेल सोडलेलं आहे, पुरेसं आहे. आणि माझ्या जेवणात शक्यतो तेलाचा वापर खूप कमी असतो. हे बघा आता चांगले आहे, दहा मिनिटांनी याला बघायचं. तिकडे वड्या शॅलो फ्राय करायला ठेवले, तोपर्यंत इथे कांदा टाकला आहे पातेल्यात, कांदा, आलं आणि लसूण. तर चाललेला आहे मसुरा बनवायचा. मसुऱ्याची एकदम पण पातळ अशी नाही आहे, पण जाडसर अशी आमटी बनवणार आहे दुपारच्या जेवणासाठी. तर हे दोन्ही आता माझे गॅस चालू आहे. चपाती सकाळी करून झालेली आहे डब्यासाठी आणि भाकरी पण. तर फक्त हे दोन भाज्या झाल्या की तोपर्यंत साडेबारा साडेबारा होत आले, शिजेपर्यंत एक वाजतं आहे, पावणे एकपर्यंत जेवायला येत आहेत सगळे. नंतर मग दुपारचं जेवण, असं डेलीचं रुटीन. आता हे आपला वड्या पण बघा इथे आता असा भाजतायत अजून, त्यांच्याकडे निवांत बघायचं आहे, काय गडबड करायची नाही. कुकर इकडे थंड होतं आहे आणि मग कांदा भाजला की त्याच्यात मसूर शिजवलेले अख्खे मसूर आहे ते टाकून घ्यायचे. मी आले आमच्या पाठीमागच्या दरवाजाला आणि तुम्हाला करकर मशीनचा आवाज येत असणार. तर मागे इकडे आहे सापळे शोरूम मारुती गाड्यांचं, आणि ते त्यांचं काम चाललेलं असतं, असा खूप आवाज येतो मागे. तर हे बघा कारल्याचा वेल असंच आला आहे. खायला कारले आणलेली बाजारातनं, त्यांचं बी टाकलेलं ह्याच्यात मी. तर वेल आलाय आणि कारली लागलेली आहेत त्याला बारीक बारीक. इथे एक आहे, इकडे एक आहे, एक थोडंसं मोठं झालं इथे. आणि हे बघा इथे दोन आहेत, इथे दोन आहेत. ही अशी कारली आताशी चालू झाली. तर बाजारातनं बी आणलेला हे खायला कारली आणलेली अशीच टाकली तर त्याचं एवढं रोप आलेलं. इकडे कढीपत्ता आहे, वरती गेला आहे बघ, हाताला येत नाही खालून असं स्टूल किंवा काठीने असं खाली काढून घ्यायला लागतं मला. आणि कुंडीत कारल्याचा वेल आला आहे, तर ह्या वर्षीची कारली खायला मिळणार आहेत तशी चांगली. आणि हे बघा पानं मी काल काढलेली आळूची पानं ह्याची, तर एक एक पान ठेवलेलं ते आज लगेच फुटलं आहे त्याला दुसरं पान. आणि अशी सगळी पानं होती तेवढी घेतली मी आणि वडी बनवलेली. तर आता ती भाजायला ठेवले, वडी भाजायला ठेवलेली. बघूया आता झाले का एका बाजूने. तर एका बाजूने चांगली भाजले, ते बघा खरपूस अशी भाजलेली आहे चांगली. आणि गॅस एकदम बारीक आहे, म्हणजे चालू आहे की नाही असं पण कळणार नाही असा. आता हे सगळे मी आता असंच उलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने अशा दहा मिनटं चांगल्या भाजून घ्यायच्या सगळ्या. बघा वडे आता सगळ्या उलटून घेतलेत, ते आता भाजताय दुसऱ्या बाजूने चांगल्या. आणि इथे पण कांदा मस्त भाजून झाला आहे. आता फक्त त्यात आता शिजवून घेतलेला कुकरमधला मसुरा तो टाकायचा आहे. मसुरा टाकलाय त्याच्यात आणि चांगला आता घट्ट असं शिजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मीठ टाकते चवीनुसार मीठ. आणि आता मस्तपैकी असा हा बघा आपला मसुरा तयार झालेला आहे. चांगला उकळत ठेवायचा आता दहा मिनटं, शिजवून घेतलेलाच आहे, पण परत आता आम्ही एक दहा मिनटं त्याला मंद गॅसवर शिजवून द्यायचं आहे. तर असं माझं आता दुपारच्या जेवणाची तयारी. शाळा सुटली. <laughs> चला तर मग आता वा एकला अजून दहा मिनटं कमी आहेत, तोपर्यंत सर आलेत आता. आता आमचं जेवणाचं काम, तोपर्यंत मी मध्ये जरा टी व्ही बघत बसलेले. आणि इकडे आमटी आणि वडी आपली होते तयार. नितीश काय अजून आलेलं नाही आहे.
नितीश ऑफिसमधनं यायचं आहे ना अजून, तोपर्यंत बघा इकडे वडी पण चांगली भाजून झालेली आहे आणि आमटी पण इकडे उकळायला लागलेली आहे चांगली. असा आपला मसुरा आणि आता भाकरी आहे बनवलेली आणि वडी, असा हा आजचा आमचा जेवणाचा मेनू आहे. वड्या आता सगळ्या खरपूस चांगल्या भाजून झालेल्या आहेत. अजून ताटं करेपर्यंत गॅस तसंच चालू ठेवणार आहे. चला तर मग या जेवायला. आणि पावसाने तर सुरूच ठेवलं आहे, पाऊस काय थांबलेला नाही आज. पावसाचा आवाज येतोय का तुम्हाला? आणि बरोबर एक वाजता पाऊस चालू झालाय. आता आम्ही जेवून घेतो. नितीश तर काय अजून आलेला नाही ऑफिसमधनं, रेनकोट पण नेलेलं नाही त्याने, त्यामुळे आता यायला त्याला वेळ लागणार आहे. केली पावसाने सुरुवात एक वेळची. एक वाजता बरोबर पाऊस चालू झालाय. आणि कपडे वगैरे सगळं माझं सगळं आत घेतलं, गेटवर टाकलेलं ते. आणि बघा पाऊस तसा म्हणावा तसा कोकणात ह्या वर्षी पाऊस लागलेला नाही आहे अजून. आता आमच्या विहिरी फुल्ल भरलेले असतात, तर ह्या वर्षी काय नाही, गरम पण होत आहे आणि पाऊस कमीच आहे. तर आज प लागलाय जास्त, आता बरं वाटतंय जरासं. आणि पाऊस थांबला की परत गरम व्हायला चालू होतंय. पाऊस पडेपर्यंत थोडंसं गार वाटतंय. असं आत्ताचा आजचा पाऊस आहे हा. बरोबर आता नितीश ऑफिसमधनं यायच्या वेळेला चालू झालाय. त्याने रेनकोट नाही नेलेला आणि सर पाऊस चालू जोरात व्हायच्या अगोदर घरात पोचले. तर आता मसुरा शिजला आणि आता भाकरी बरोबर खायचं आहे. काकडी घेतल्या ताटाला. वडी. तर या जेवायला. आणि सकाळी डब्याला केलेली फ्लावरची भाजी थोडीशी ताटाला.
फ्लाइंग कार्स यायला लागल्या.
जोरदार पाऊस चालू आहे दुपारचा. आम्ही जेवून बसलोय निवांत. आमचं जेवण झालं दुपारचं, निवांत बसलोय आता. आणि दाद्या मोबाईल घेऊन बसलाय. टी व्ही बंद केली, लाईट गेली आता आणि वीज गडगडते मध्येच, म्हणून टी व्ही बंद केली. आंबा कापून घेऊन आले. दुपारचं आता जेवल्यावर आंबा खायचं चालू आहे.